नमस्कार, ऑल इंडिया न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी नजीर Mulani, all India news.
Gandhi अमर रहे, राष्ट्रपिता महात्मा गांधी अमर रहे, राष्ट्रपिता महात्मा गांधी अमर रहे. भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे.
साहेब, आज तरखड या ठिकाणी कार्यालयाच्या समोर बसलात, काय मुद्दा आहे आणि एवढं आंदोलन करण्याची गरज पडली? अधिकाऱ्यांनी काय तुम्हाला प्रश्न तर तुम्हाला उत्तर मिळालं नाही की तुमच्यावरती जे कारवाई करायची ती कारवाई होत नाही, त्यासाठी तुम्ही बसलात, नक्की काय आहे?
विषय हा आहे की 150-200 वर्षापासून तरखड आकटन येथे राहणारं चाफेकर कुटुंबियांची घरपट्टी एका प्रसाद इरकर नावाच्या विकासकाच्या सांगण्यावरून आणि त्याच्याशी संगनमत करून भ्रष्ट मार्गाने आणि बेकायदेशीरपणे ती घरपट्टी चाफेकर कुटुंबियांची दुसऱ्यांच्या नावे केली ग्रामपंचायतीने. त्याच्या विरुद्ध रस्त्यावर आम्ही अनेक संघर्ष केले गेले. 2 वर्षे हे संघर्ष सुरू आहेत. त्याबरोबर आमचा विश्वास भारतीय संविधानावर आहे. आम्ही सीओ साहेबांकडे, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद पालघर यांच्याकडे सुद्धा अपील दाखल केलं होतं. त्या अपिलात सुनावणी झाली आणि त्या अपिलात सुनावणी झाल्यानंतर जिल्हा परिषद अध्यक्षांनी निर्णय दिला की ग्रामपंचायतीने जो ठराव यांची घरपट्टी दुसऱ्याच्या नावे करण्याचा केला होता तो ठराव क्रमांक 10 आहे, ज्या मासिक सभेमध्ये तो ठराव रद्द करण्यात येत आहे. याचा अर्थ तो ठराव रद्द करणे हे ग्रामपंचायतीचं काम आहे. त्याच्यानंतर त्यांनी या ग्रामपंचायतीची स्वायत्तता सुद्धा टिकवण्याचा प्रयत्न केला. IAS अधिकारी आहे की त्यानंतर सुद्धा जर तुम्हाला वाटलं की पुन्हा यामध्ये काही कोणाचा अर्ज आला, कोणाची विनंती आली किंवा काही जर तथ्य वाटलं तर तुम्ही त्याची प्रक्रिया करू शकता. परंतु ज्या ठराव क्रमांक 10 ने हा यांच्या घरपट्ट्या जर दुसऱ्याच्या नावे केल्या गेल्या असतील तर तो 10 नंबरचा ठराव रद्द झाला पाहिजे. याचा अर्थच त्या पूर्वीची स्थिती म्हणजे चाफेकर कुटुंबियांच्या नावे घरपट्टी झाली पाहिजे. आमच्या माहितीप्रमाणे गेल्या महिन्याच्या मासिक सभेमध्ये त्यांनी हा 10 नंबरचा जो ठराव होता जुना तो रद्द केलेला आहे. आता प्रक्रिया अशी राहिलेली आहे की चाफेकर कुटुंबियांच्या नावे घरपट्टी करणे, त्यांचे असेसमेंट उतारे देणे आणि नंतर जर ग्रामपंचायतीला वाटलं की ह्याच्यात काहीतरी परत आम्हाला तपास करायचा आहे, परत आम्हाला याच्यामध्ये ते त्यांना कधीही करू शकतात. ही बॉडी ना ह्याच्यानंतरची बॉडी सुद्धा करू शकते, कधीही हे होऊ शकतं. ती प्रक्रिया नंतरची आहे. आणि त्याच्यानंतर जर त्यांना वाटलं की ह्याच्यात तथ्य नाही आहे आणि ही घरपट्टी चाफेकर कुटुंबियांची चुकीची आहे किंवा नाही आहे तर ते पुन्हा तसा निर्णय घेऊ शकतात. परंतु आज ह्या आडमुठेपणा या सरपंच आणि ग्रामसेविकेचा आहे, त्याकरता आम्ही आज रस्त्यावर आंदोलनाला बसलेलो आहोत. हे धरणं बेमुदत आहे. कोणत्याही परिस्थितीत त्याचा निर्णय होईपर्यंत हे बेमुदत धरणं संपणार नाही. BDO साहेबांनी यांना आदेश दिलेले आहेत की वरिष्ठांच्या आदेशाचं आपण पालन करा. ते नाही पालन केलं तर तुमच्या विरुद्ध शिस्तभंगाचा कर्तव्यात कसूर केल्याचा प्रस्ताव वरिष्ठांकडे पाठवता येईल. तरी सुद्धा काहीतरी थातुरमातुर पत्र देऊन आम्हाला इकडे शांत करण्याचा प्रयत्न करत आहेत. 2 वर्षापेक्षा जास्त कालावधीत हा संघर्ष चालू आहे. जे राहत्या घरातल्या राहत्या घराची घरपट्टी बदललेली आहे, त्यांना भाडोत्री केलेलं आहे, त्यांना घर त्यांच्या नावावर नाही असं दाखवण्याचा प्रयत्न त्या विकासकांनी केलेला आहे. यांच्या माध्यमातून ती घरपट्टी पुन्हा त्यांच्या नावावर होण्यासाठी आम्ही आज हा बेमुदत धरणे आंदोलनाचा कार्यक्रम घेतलेला आहे, तो चालू राहील.
आम्ही आता त्या अधिकाऱ्याची आणि सरपंच मॅडम आहेत आणि नगर ग्रामसेविका आहेत त्यांच्याशी चर्चा मी पत्रकारच्या माध्यमातून चर्चा केली, तर त्यांच्या तोंडून असं आले की आम्ही बेमुदत आंदोलन धरणे आंदोलन आहे ते सोमवारी तुम्ही लेटर दिला असं ते सांगतायत, तरी आम्हाला संधी दिलेली नाही त्यांनी. काय म्हणणार आहे त्यावर?
विषय असा आहे की ह्या दोघी जणी त्या ग्रामसभांमध्ये त्या इतर सदस्यांना अशा पद्धतीने गुमराह करतात आणि काहीतरी वेगळा ठराव, चर्चा वेगळी होते, ठराव वेगळा लिहून दिला जातो. अशी तक्रार सुद्धा एका सदस्याने डेप्युटी सीओ ग्रामपंचायत यांच्याकडे पालघरला सुनावणी दरम्यान केलेली होती. आणि म्हणून उद्या यांची ग्रामसभा आहे, पुन्हा या ग्रामसभेमध्ये काहीतरी वेगळा ठराव करून टाकतील आणि मग तो ठराव केल्यानंतर तो खोडण्यासाठी पुन्हा सीओ कडे अर्ज करावा लागेल, सीओ कडे अपील, सीओ कडे सुनावणी, ही निरंतर प्रक्रिया आहे. ज्या सरपंचांना इथे ग्रामस्थांनी जनतेच्या ग्रामस्थांच्या हितासाठी निवडून दिलेलं आहे त्यांना एवढा वेळ लावायची गरज न पडता कामा नये. सीओ साहेबांचा आदेश आला, त्या आदेशानुसार जर तुम्ही 10 नंबरचा ठराव तुमचा जर रद्द केलेला आहे तर यापुढे तुम्ही तातडीने ती घरपट्टी त्यांच्या नावावर केली पाहिजे.
जर आता ते असं आश्वासन देण्याचं काम करणार आहे तर आपल्याकडे येणार आहेत निवेदन देण्यासाठी, चर्चा करण्यासाठी, तर कशा प्रकारे त्यांच्यापासून निवेदनाचं तुम्ही हे करणार आहात?
नाही, परवाच त्यांना पत्र दिलेलं आहे.
स्पष्टीकरण घ्या.
आमची साधी मागणी आहे, तुम्ही 10 नंबरचा ठराव रद्द केलाय की नाही, तो केला आहे अशी आमची खात्रीलायक माहिती आहे. तो जर रद्द केला असेल तर सर्वसामान्य कायद्याच्या भाषा ज्याला समजते, इथे तर त्या ग्राम विकास अधिकारी आहेत, त्या सरपंच आहेत, कदाचित सरपंचांच्या लक्षात नसेल येत, पण ग्राम विकास अधिकारी सुशिक्षित आहेत, त्या अधिकारी पदावर आहेत. कायद्याचा साधा अर्थ त्यांनी सांगितला पाहिजे की जेव्हा एखादा ठराव रद्द होतो याचा अर्थ त्या ठरावाच्या पूर्वी जी स्थिती असते ती स्थिती तिथे येते आणि त्यानुसार चाफेकर कुटुंबियांच्या घरपट्टी त्यांच्या नावावर करणे आवश्यक आहे. याच्याशिवाय दुसरं कोणतीही गोष्ट आम्ही ऐकायला तयार नाहीत, कारण ती न्यायिक नाही. आमचा सत्यावर विश्वास आहे, न्यायावर विश्वास आहे, त्याच्यासाठी हा आमचा सत्याग्रहाचा आग्रह आहे, बेमुदत धरणे आंदोलन आहे.
आपण ज्या वेळेस बसला त्या वेळेलाच अधिकारी आपल्याला चर्चा करण्यासाठी बोलवलं होतं का?
नाही, चर्चा करणं आणि निर्णय, चर्चा गेली 2 वर्ष करतोय, 2 वर्ष अनेक बीडीओंच्या समोर सुद्धा आंदोलन झालेलं तुम्हाला माहित असेल, ग्रामपंचायतीमध्ये आंदोलन झालेलं तुम्हाला माहिती असेल, अनेक माहिती अधिकार टाकले, अनेक पत्र दिले. ज्यांना नकारात्मक भूमिकेतून ह्या प्रश्न करायचेच नाही, ज्यांचे हितसंबंध त्या प्रसाद इरकरशी जुळलेले आहेत, त्यांच्याशी आर्थिक व्यवहार, भ्रष्टाचाराचा व्यवहार करायचे जे जुळलेले आहेत, ज्या गेले नागरिक आणि चाफेकर कुटुंबीय हे गेली 2 वर्ष बघताय, यांच्याबरोबर चर्चा काय होऊ शकते? आम्हाला आता सीओ साहेबांनी आदेश दिल्यानंतर आम्ही न्यायिक पद्धतीने गेलो होतो. सीओ साहेबांनी आदेश दिल्यानंतर जर तुम्ही 10 नंबरचा ठराव रद्द केला असेल तर त्याच्याप्रमाणे त्याच्या पूर्वीची स्थिती म्हणजे चाफेकर नावाच्या चाफेकरांच्या घराची घरपट्टी त्यांच्या नावावर जी पूर्वी होती ती पूर्ववत करून द्या, एवढी छोटीशी मागणी आहे. दुसरी मागणी अशी आहे की हा भ्रष्ट आणि मनमानी कारभार करणाऱ्या ग्रामसेविकेची इथून तात्काळ बदली करा. त्या प्रश्नावर आमची चर्चा वरिष्ठांबरोबर चालू आहे. तोही मुद्दा या आंदोलनात, धरणे आंदोलनामध्ये आहे, तोही आम्ही शेवटपर्यंत रेटून धरणार आहोत.
ओके, धन्यवाद.
हमारे गाव में कोण म्हणते देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही,
कोण म्हणते देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही,
कोण म्हणते देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.